बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशा बीडच्या ओबीसी मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे आणि या मोर्चामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके सर कोणती भूमिका मांडतात याविषयीची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला आहे. आणि या पार्श्वभूमीवरती आता आपल्यासोबत माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आहेत. आपण त्यांच्याकडून या मेळाव्यासंदर्भातली, मोर्चा संदर्भातली थोडक्यात माहिती या ठिकाणी घेऊयात. सर, आज जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे, काय प्रयोजन आहे त्याचं?
हा मोर्चा खऱ्या अर्थानं 2 सप्टेंबरला जो गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित झाला आहे, जो GR पारित झाला आहे, त्या GR अन्वये ओबीसीचं आरक्षण संपुष्टात आलेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त झालेली आहे. झोपडीच्या ओबीसीच्या अनात माती कालवण्याचं काम जरांगे पाटील नावाच्या चौथी नापास माणसाच्या सांगण्यावरनं महाराष्ट्र शासनानं, आमदारांनी, खासदारांनी, विरोधी पक्षनेत्यांनी एकमुखी एक ठराव करून या महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं हे एक षडयंत्र आहे. आणि या षडयंत्राच्या विरोधामध्ये ज्या बीड जिल्ह्यामधून ओबीसीच्या आरक्षणाविरोधी जे वातावरण या महाराष्ट्रामध्ये तयार झालं, त्याच बीड जिल्ह्यामध्ये आज ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जाती जमातींचा एल्गार मेळावा पार पडत आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्षाच्या पलीकडे जाऊन, कोण कुठल्या पक्षाचा याच्या पलीकडे जाऊन, कोण नेता आव्हान करतो याच्या पलीकडे जाऊन आज ओबीसींची वज्रमूठ या बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
गंगाधर काळकुटे यांनी म्हटलेलं आहे की छगन भुजबळ यांना आम्ही बीडमध्ये पाय ठेवून देणार नाही.
गंगाधर काळकुटेच्या काय बापाची जागीर आहे का बीड जिल्हा? म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आम्ही राहत नाही आहोत का? बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी लोक काय बीड जिल्ह्यामधनं काय परागंदा झाले का काय कुठं? त्यामुळं काळकुटे हे थिल्लर माणूस आहे, त्याच्या धमकीला कोण भीतो? इथं कायदा सुव्यवस्था आहे, पोलीस प्रशासन आहे, बघून घेईल त्यांचं ते काम.
पण मेळाव्याला विरोध काय केला जातो त्यांनी?
हे बघा, लोकशाहीमध्ये, भारताच्या लोकशाहीमध्ये आजपर्यंत कुठल्या मेळाव्याला, मोर्चाला विरोध झालेला आम्ही बघितला नाही. पण जरांगे नावाच्या खुळचट माणसाच्या सांगण्यावरनं काळकुटेसारखे असले टुकार माणसं काहीतरी वक्तव्य करत असतात. अरे, भुजबळ साहेबांना पाय ठेवू द्यायची गोष्ट लांब, काल आम्ही बीड जिल्ह्यामध्ये येऊन गेवराई तालुक्यातल्या उमापूरमध्ये काल संध्याकाळी आम्ही जाहीर सभा घेतली. आणि तू आम्हाला कुठं काय करू शकला नाही तर तू भुजबळ साहेब तर कॅबिनेट मंत्री आहेत. त्यामुळं काळकोटेंनी थोडं तारतम्यानं बोलावं. लोकशाहीमध्ये इतरांनाही हक्क अधिकार असतात, तेही या देशाचे नागरिक आहेत, महाराष्ट्राचे नागरिक आहेत, याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे स्वतः.
GR संदर्भात बोलत असताना मराठा समाजाचे जे नेते आहेत ते म्हणतात की आमची पण बाजू ऐकून घ्या.
पुन्हा तुमची बाजू ऐकूनच घेत आलेत ना आजपर्यंत. आजपर्यंत गायकवाड आयोगानं तुमची बाजू ऐकून घेतली, तो सर्वोच्च न्यायालयानं रद्द ठरवला. आजपर्यंत राणे आयोगाची बाजू महाराष्ट्रानं ऐकून घेतली, तुम्ही आमच्या मानगुटीवर बसायचा प्रयत्न केला, न्यायालयानं अमान्य केलं. आजपर्यंतच्या वेगवेगळ्या मराठा समाजाची डेलिगेशन राज्य मागासवर्ग आयोगाकडे आली किंवा राजश्री पाटील केसमध्ये सर्वोच्च न्यायालयानं 650 पानाचं जजमेंट दिलंय. अजून काय ऐकून घ्यायचंय?
त्यामुळं जी गोष्ट कधी घडणारच नाही ती गोष्ट कशी काय होईल? त्यामुळं माझी मराठा बांधवांना विनंती आहे की ओबीसी म्हणून दाखला काढून घ्यायचा असेल तर ओबीसी मध्ये जन्माला यावं लागतं. ओबीसी मध्ये जन्माला आल्यानं, भटक्यामध्ये जन्माला आल्यानं, आलुत्या बलुत्यामध्ये जन्माला आल्यानं त्यांना जो सामाजिक दुजाभावाची वागणूक त्यांच्या शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या पिढ्यांनी भोगली. आरक्षण आणि जात कुठं ॲफिडेविटद्वारे मिळते का? तुम्हाला आरक्षण मिळायचं असेल तर त्या त्या जातीमध्ये जन्माला यावं लागेल, तेव्हा तुम्हाला आरक्षण भेटेल. आरक्षण हे सामाजिक प्रतिनिधित्वाचं आरक्षण आहे. आरक्षण गरिबी आली, आरक्षण पैसे पाहिजेत, आरक्षण नोकऱ्या पाहिजेत म्हणून आरक्षण दिलं जातं का? त्यामुळे ह्यांना आरक्षणाबद्दल काही माहिती नाही. बेकायदा मागण्या करणं आणि ओबीसीचं आरक्षण संपवणं हा यांचा उद्देश आहे. त्यामुळे ह्यांच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्र शासनानं हा निर्णय घेतलाय आणि ओबीसीच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त केली.
बीडमध्ये यायचं असेल तर पहिल्यांदा छगनरावजी भुजबळ यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा.
आजपर्यंत जरांगेंना भेटणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला का? अंतरवली सराटीला मुख्यमंत्री हेलिकॉप्टर घेऊन आले. राधाकृष्ण विखे पाटील ज्या मराठा समाजाच्या आरक्षणात GR काढला त्या संदर्भातल्या उपसमितीचे अध्यक्ष होते, त्या राधाकृष्ण विखे पाटलांनी काही राजीनामा दिला होता का? डझनावारी मंत्री जरांगेला येऊन भेटत होते, त्यावेळी छगनरावजी भुजबळांचा राजीनामा मागणारे हे काळकुटे का फाळकुटे सारखी माणसं कुठे गेली होती? त्यामुळं ह्यांनी काय बोलावं, काय मागणी करावी तो त्यांचा प्रश्न आहे.
बीडमध्ये जो ओबीसींचा आज महाएल्गार होता, या महाएल्गाराच्या अनुषंगानं आज पहिल्यांदाच मुंडे, भुजबळ आणि लक्ष्मण हाके हे एकत्रित येत आहेत.
हे बघा, महाराष्ट्रातले लाखो ओबीसी बांधव एकत्रित येत आहेत. नेते तर एकत्र येतीलच. कोण कॅबिनेटमध्ये बोलेल, कोण हाऊसमध्ये बोलेल, कोण रस्त्यावर बोलेल, कोण पॅनल डिस्कशनला बोलेल. बोललं पाहिजे प्रत्येकानं, आपापल्या नेतृत्वाच्या कानामध्ये हळूच सांगितलं पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी मुख्यमंत्र्याला सांगावं, विरोधी पक्षातल्या माणसांनी आपल्या आपल्या नेत्याला सांगावं. ओबीसी प्रचंड चिडलेला आहे, ओबीसीच्या मनात अस्वस्थता आहे, ओबीसी चिंतेत आहे. ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी ठोस भूमिका घ्यावी. आता GR काढेपर्यंत गप्प बसलेत, आता इथून पुढे तरी बोला. मला वाटतंय ओबीसीचं आरक्षण संपवण्याच्या कटामध्ये, षडयंत्रामध्ये महाराष्ट्रातले सर्व पक्षीय आमदार खासदार सहभागी आहे आणि ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे.
लक्ष्मण हाके असं म्हणाले आहेत की सरकारला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसीच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ओबीसी
आणि सरकार म्हणते की आमचा DNAच ओबीसीचा आहे आणि तुम्ही तर म्हणताय की आमच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
फक्त बोलून चालणार नाही. ओबीसीच्या बाजूत ओबीसीला बजेट दिलं पाहिजे, ओबीसीला वसतिगृह बांधले पाहिजेत, ओबीसीचं आरक्षण टिकवलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणासाठी न्यायव्यवस्थेचे दरवाजे ठोठवले पाहिजेत, तिथं चांगले चांगले वकील दिले पाहिजेत, तर तुमचा DNA सिद्ध होईल ना. तुम्ही जर ओबीसीचं आरक्षण संपवून जर आमचा DNA असं म्हणणार असाल तर मला वाटतंय ओबीसी बांधवांना पण आता काय एवढा दूध खुळा राहिलेला नाही. ओबीसी मधला तरुण जागृत झालेला आहे, ओबीसी म्हणून एकत्रित येईल. आणि दुर्दैवानं आजपर्यंत ओबीसीच्या मागच्या पिढ्यांनी राजकारण केलं नाही महाराष्ट्रामध्ये. इथून पुढच्या कालावधीमध्ये ओबीसी रस्त्यावर उतरेल आणि राजकारणाची भाषा बोलेल.
एका बाजूला ओबीसींना राजकारणातून उद्ध्वस्त केलं जात आहे, आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणावरती निर्माण केली जाते आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला ते म्हणतायत की आता मी शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणार आहे.
हे बघा, मुळात त्यांनी शेतकऱ्यांसाठीच आंदोलन करायला हवं होतं, कारण मराठा समाजावर गरिबी आली ती शेतीच्या धोरणासंदर्भात आली, नापिकीमुळे आली, पूरपरिस्थितीमुळे आली, शेतमालाला धानाला भाव न मिळण्यामुळे आली. ओबीसी कसा जबाबदार होता मराठा समाजाच्या गरिबीला? मुळात त्यांनी ओबीसी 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 आरक्षणामुळे ही परिस्थिती आली. हा जो साप साप म्हणून भुई धोपटण्याचा जो प्रकार होता तो मनोज जरांगेंनी केला होता. आता मनोज जरांगेंना शुभेच्छा आहेत, तुम्ही शेतकऱ्याच्या प्रश्नावर भांडा, पण ओबीसीचं आरक्षण तुम्ही संपवलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातला ओबीसी बांधव तुमच्याकडं नेहमी तुमच्यावरती विश्वास दाखवेल असं मला वाटत
तर त्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कसलाही धक्का लागणार नाही या GR मुळे. आता आपण GR वरती बोलू, ज्या संदर्भात तुमची भूमिका महाराष्ट्राला ऐकायची आणि त्यासाठी आजचा हा मेळावा आयोजित केला.
हे बघा, जरांगे कुणब्याचा दाखला मराठा समाजाला काढून देणं म्हणजे ओबीसीचं आरक्षण संपवणेच आहे ना. आत्ता महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गटातल्या प्रत्येक गणातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीतल्या प्रत्येक वार्डातल्या माणसानं कुणब्याचं सर्टिफिकेट काढून ठेवलंय आणि कुणबी सर्टिफिकेट काढत असताना 25,000पासून ते 4 लाखापर्यंत रेट चाललेला आहे. सकाळी 12:30 वाजता मराठा बांधव जात दाखल्यासाठी ऍप्लिकेशन देतो आणि संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी एकदम तत्परतेनं जर कुणब्याचं सर्टिफिकेट मिळत असेल, कुणबीकरणाद्वारे जर तो ओबीसी मध्ये येणार असेल, तर या मराठा बांधवांच्या स्पर्धेमध्ये ओबीसी कसा टिकेल?
जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की हा ओबीसींचा मोर्चा नाही, हे राहुल गांधी यांच्या सांगण्यावरून चालू आहे.
आता राहुल गांधीचा काय संबंध? अरे भुजबळ साहेब राष्ट्रवादीचे आहेत म्हणावं, धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आहेत, गोपीचंद पडळकर भाजपचे आहेत, प्रकाश शेंडगे वेगळी सामाजिक लढाई लढतायत. त्यामुळे जरांगेच्या डोक्याची झाली मंडई. त्या त्यांना त्यांना पक्ष कळना, पार्टी कळना, नेते कळना, कोण बाजून आहे कोण विरोधात आहे ते त्याला काही सांगता येत नाही. मुळात त्यांचं शिक्षण कमी आहे, त्यामुळे अशा गोष्टी त्यांच्याकडून आपण समजून चालूया.
आता जरांगे पाटील हे शरद पवार यांच्यावरती देखील तोंड सुरू आहे.
शरद पवार सगळ्यावर तोंडसुख घेतील. उद्या शरद पवार, जरांगे पाटील सगळ्यावर तोंडसुख घेतील.
जरांगे पाटील
उद्या आंतरवलीतल्या लोकांवर सुद्धा तोंडसुख घेतील. आणि ज्या ज्या लोकांनी जरांगेला पाठिंबा दिला त्या बजरंग सोनवणेपासून, पंडितापासून ते राजेश टोपेपर्यंत सगळी माणसं ज्या दिवशी ओबीसी जागा होईल आणि त्यांना त्याचा जाब विचारेल त्या दिवशी ही माणसं राजकारणात एकतर निवृत्त होतील किंवा जरांगे पाटलाच्या घरी जाऊन बसतील.
नागपूरमध्ये मोर्चा झाला, त्यानंतर आता बीडमध्ये या ठिकाणी तुम्ही मोर्चा आयोजित केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला प्रति आव्हान देखील दिलं जात आहे. कसा मोर्चा होतोय पाहूया.
प्रति आव्हान वगैरे 60% लोकसंख्येला प्रति आव्हान देणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू.
ते जर मताची भाषा बोलत असतील, पाडायची भाषा बोलत असतील, निवडायची भाषा बोलत असतील, तर आम्ही ओबीसी बांधव, दलित बांधव, आदिवासी बांधव एकत्रित येऊ आणि आरक्षणवाद्याचं मत आरक्षणवाद्याला, सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या माणसाला आम्ही मतदान करू. आणि 80% लोक जर एकत्रित आले, कुठला काळकुटे आणि कुठला जरांगे आणि कुठला पंडित आणि कुठला प्रकाश सोळंकी आणि कुठला बजरंग सोनवणे, भल्या भल्या माणसांना आम्ही घरी बसू.
निश्चितच. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे. आपण काय आव्हान कराल ओबीसी समाजात?
ओबीसीच्या जागेवर तर ओबीसीला निवडून द्याच, पण ओपनच्या जागेवर सुद्धा ओबीसी बांधवाला उभं करा आणि ओपनच्या जागावरती सुद्धा आपण कॉम्पीट करू आणि ओपनच्या जागेवर सुद्धा आपण निवडून येऊ. राजकारण असं तसं संपलंय, आता ओपन टू ऑल हे सगळं अवकाश तुम्हाला आम्हाला मोकळा आहे. आजपर्यंत तुमच्या आमच्या बापजादीने राजकारण केलं नाही, कुणाची तरी गुलामी पत्करली, कुणाला तरी आमदार, खासदार, कारखानदार बनवत बसलो. आता इथून पुढे आपण राजकारण करायचं. उद्या ह्यांना पंचायतीचं मेंबर, झडपीचं मेंबर, पण आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र यांना यांना त्यांच्या ठिकाणी त्यांची जागा दाखवून देऊ आणि आपली माणसं कायद्याच्या सभागृहात पाठवू.
सर, एक शेवटचा प्रश्न. एका बाजूला तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हाव्यात म्हणून आग्रह धरताय, कारण ओबीसींचं प्रतिनिधित्व धोक्यात आले, त्यासाठी तुम्ही रस्त्यावरती उतरले, आणि दुसऱ्या बाजूला जे विरोधी पक्षातले लोक आहेत ते सगळे एकत्रित येत आहेत आणि मतपत्रिकेवरती या ठिकाणी शंका व्यक्त करतायत किंवा
हे बघ, हा
जे मतदार यादी आहेत त्या संदर्भात त्यांनी बोट ठेवलेलं आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
हे बघा, विरोधकांची काही मागणी असेल तर निवडणूक आयोगानं त्याचं उत्तर द्यावं. निवडणूक आयोगानं जर समाधानकारक उत्तर इथल्या विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी पक्षाला जर दिला असेल, न्यायव्यवस्थेवरती आणि निवडणूक आयोगावरती जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर मला वाटतंय लोकशाहीच्या बेसिक तत्वांच्या बाबतीमध्येच कुठेतरी शंका उपस्थित होती की काय असं, अशी जर संभ्रमाची परिस्थिती असेल तर स्वायत्त आणि एक वेगळे अधिकार असलेल्या निवडणूक आयोगाच्या चिफनी म्हणजे प्रमुखांनी पुढे येऊन या माणसांच्या शंकेचं समाधान करावं.
निश्चित. तर हे होते माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर आणि यांनी थोडक्यात त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. तरी देखील हाके सर यांचे तूप या मेळाव्यामध्ये धडाडणार आहे आणि ते काय बोलतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे.
नमस्कार,
या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद सर आमच्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, thank you.